नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात NAGRAJ NEWS.
नमस्कार, नागराज न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पोहोचलेलो आहोत निटूर येथे. गेले काही दिवसापासून वेगवेगळ्या माध्यमातून निटूर या गावामध्ये भ्रष्ट सरपंच असतील किंवा ग्रामपंचायतचे सदस्य असतील किंवा उपसरपंच, ग्रामसेवक यांनी खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केल्याचा आरोप काही माध्यमांनी या ठिकाणी प्रकाशित केलेला आहे. खरी परिस्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण आज पोहोचलेलो आहोत निटूर येथील काही नागरिकांच्या समवेत. आज निटूरमध्ये गेल्या अनेक दिवसापासून काही समाज माध्यमावरती की ग्रामपंचायतमध्ये मोठ्या प्रकारचा भ्रष्टाचार झालेला आहे, कामं केलेले नाहीत असा आरोप करण्यात येतोय. मग काय सांगाल, खराच भ्रष्टाचार झालाय?
आमच्या इकडं झोपडपट्टीला सगळी व्यवस्था झाली. हां, नळाची मागून याची सडकाची झाली.
कुठले कुठले कामं झालात? पाणी, वीज, लाईट, घर असे काही योजना मिळाल्यात तुम्हाला?
होय. हो हो, मिळाली.
कोणत्या कोणत्या योजना मिळाल्या?
पाण्याची मिळाली, पाण्याची व्यवस्था आहे, हर गोष्टीने व्यवस्था आहे आमच्या.
पाणी, रस्ते, वीज ह्या समस्या सोडवण्यात आल्याचं या ठिकाणी काही नागरिक सांगतात. आणखीन बरेचसे नागरिक आपल्यासोबत आहेत. गेल्या अनेक दिवसापासून वेगवेगळ्या समाज माध्यमावरती ग्रामपंचायतीने भ्रष्टाचार केल्याचा आरोप काही नागरिकांच्या माध्यमातून होतोय. काय नेमकं प्रकरण आहे, काय सांगाल?
काय नाही, आमच्या गल्लीत रस्ते झाले, पाण्याचे नळ झाले, सगळी व्यवस्था आहे, लाईट आहे, ठोकळे बसवले ते देशमुखांनी, नालीचं काम झालं काल परवा, गणेश विहीर ते कोळी गल्लीपर्यंत नळ झाले.
मग आता जो आरोप केला जातोय हा आरोप म्हणजे कसा आहे? मग हे आरोप योग खरा आहे की खोटा आहे?
तर त्यांना ते खोटा वाटत असेल ज्यांनी केले त्यांना.
ज्यांनी केल्या त्यांना हा आरोप खोटा वाटत असेल असं सांगण्यात येते. तुमच्या गावामध्ये कुठल्या कुठल्या योजना राबवण्यात आलेल्या आहेत, काय सांगाल?
रस्त्याच्या योजना राबविलेली तर पुन्हा अजून हे मेन रस्त्या रोडला हे लाईट नव्हती, ती पण लाईट आणून दिलेली आहे. रस्ते व्यवस्थित झालेले आहेत. काम झाल्यावर काम झालेच म्हणावं लागेल.
काम झालेलं आहे. बरं, आता जो आरोप होतोय की ग्रामपंचायतीने खूप मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केला,
काही अडचण
का कमी आहे ते सांगा तुम्हाला, सांगा मलाच म्हणलं
खरी परिस्थिती काय आहे, सविस्तर काय सांगाल?
का ते विरोधकाचं काम का असते, चांगले काम केलं तरी ते विरोधच करणार.
तुम्हाला का कमी आहे सांगा मला.
आता आमच्या माहितीप्रमाणे आमच्या गावामध्ये सिमेंटी रोड असा केले असा कुठला रोड नाही. एक दिवसात पाणी येते नळाला, लाईटीची व्यवस्था आहे. हां,
मग आता हा जो आरोप केला जातोय हा तथ्य आहे का?
आम्हाला तर ते खरं वाटत नाही साहेब. विरोधकाचं काम का असते, विकास केला तरी बी विरोधच करणार ते.
अच्छा, केवळ विरोधाला विरोध म्हणून या ठिकाणी विरोध केला जातोय असं काही नागरिकांचं म्हणणं आहे. तुमच्या गावामध्ये कोणकोणत्या योजना राबवण्यात आलेल्या आहेत? तुम्हाला काही वैयक्तिक असतील किंवा सार्वजनिक असतील अशा काही योजनांचा लाभ मिळाला?
घरकुल हे ते मिळाले मला.
जी माणसाला पाहिजे ती सगळी योजना सध्या चालू आहेत, राबलेल्या आहेत. रोड झालेला आहे, लाईटचं आहे, पाण्याचे आहे, सगळ्याची सुविधा आहे.
घरकुलचं,
ती सध्या सगळ्याला मान्य आहे.
नाथाचं मंदिर,
नाथाच्या मंदिराचं काम एकदम पूर्ण सगळं ओके आहे. तुम्हाला सांगतो, आमच्या मतावर घरकुलाची कामं बरेच लोकांना घरकुल चालू आहेत, कामं चालू आहेत, मंजूर झालेले आहेत, करू आहेत, प्रयत्न चालू आहे सगळी.
घरकुलाची कामं
सध्या आहे ती परिस्थिती तर चांगली आहे.
मग आता हा जो आरोप केला जातोय हा आरोप खरा आहे का हे सांगा.
चांगली टीम आहे.
तेवढी आम्हाला काही माहिती नाही, आम्ही शेतकरी माणूस आहे, आम्हाला तेवढं काही खोल माहिती नाही. हाय ती पोझिशन सध्या आम्हाला दिसणाऱ्या डोळ्यानं आम्ही सध्या बघू लागलो. सध्या परिस्थिती हाय ती सगळी दिसणारी परिस्थिती आहे. रोड झाली आहेत, लाईट आहे, पाणी आहे, मंदिराची कामं चांगली आहेत, सगळी आहे ती पोझिशन सध्या व्यवस्थित चालू आहे सध्या.
तुमच्या गावामध्ये जो ज्या ठिकाणी आरोप केला जातो ग्रामपंचायतीवरती की गावामध्ये विकास झालेला नाही, रस्त्याची कामं नाहीत, नाल्याची कामं नाहीत किंवा वेगवेगळ्या समस्या आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे असा आरोप या ठिकाणी होतोय. काय नेमकं प्रकरण आहे, काय सांगाल?
आरोपी 4-2 लोक करतच असतात. बरं, विकास बघायचा झालं तर रस्ते बघावं, मेन रस्ते. पहिलं गल्ली बोळा तर करत नव्हते, आता गल्ली बोळात ठोकळे झाले. 4 फुटाचा रस्ता कमीत कमी 200 फूट लांब राहते अतिक्रम करून, ती सुद्धा त्यांनी फेवर केली आहेत. पुन्हा गल्ली बोळात पाण्याच्या टंचाईच्या काळात बोर मारले, मोटरी पाणी उपलब्ध करून दिले. पुन्हा आता ते मसलगेच्या पाईपलाईनचं पाणी रोज पाणी उलय नळाला, पहिले 4 दिवसाला येत होतं, त्यांच्या कार्यक्रमामध्ये रोज पाणी येत आहे. पुन्हा झाडं लावणं, सुटसुटीत खरं करणं, रोज कचरा कुंडीचं ट्रॅक्टर फिरतंय रोजच्या रोज.
ज्ञानपाशा.
म्हणजे विकास केला नाही तर असं नाही, भरपूर विकास झालाय, पहिल्यापेक्षा दुप्पटीने विकास आहे.
मागचा जो काळ होता 2022-23 अगोदरचा काळ आणि आत्ताचा काळ, ह्या दोन्हीमध्ये काही बदल वाटतोय तुम्हाला?
लय फरक आहे मला.
काय काय बदल आहे?
रस्ते चांगले आहेत, व्यवस्था आहे, घरकुल मिळाले सगळ्याला. हा टायमा टायमाला घरकुल म्हणजे पाणी रोजच्या रोज आहे.
आम्हाला अडचण आली आता सरेजच फोन केलं तर सरपंच राहू द्या, सदस्य राहू द्या, ताबडतोब काम आमची होऊ लागली.
अडचण
म्हणजे या ग्रामपंचायतच्या अगोदरचा काळ चांगला होता की आत्ताचा काळ चांगला?
आताचा काळ चांगला आहे.
आत्ताचा चांगला आहे. पहिलं अर्ज द्यावं लागत होतं पंचायतला, 3 दिवसापून कागद मिळत होतं, त्याची घरपट्टी नळपट्टी. आता तसं काहीच नाही.
मला आट जर मागायची झाली गरीबाला,
मागणी केलं की 5 मिनिटात आट मिळतंय, ग्रामपंचायतीचं कोणतंही कागद असू.
आट जर मागायची झाली तर तिला अर्ज द्यावं लागत होतं मला. आणि त्या टायमाला त्या गेलेल्या सरपंचानं म्हणलं की ह्या ह्या तारखेला यावं लागतंय.
आतापर्यंत ते पहिल्याच्या सरपंचाचा आहे. आता काय, आज नाही उद्या लगेच तुम्हाला तयार आहे.
मग मागचा काळ बरा होता की आत्ताचा काळ बरा?
आता तर ह्या सरपंचाचा काळ बरा आहे माझ्या मते.
मग जर काळ बरा असेल तर मग ग्रामपंचायतीने भ्रष्टाचार केला असा आरोप होतोय काय?
कुठं केला? एक तर सिद्ध दाखवा. एक बी भ्रष्टाचार असं झाल्या, MB कामच झालं नाही आणि MB झाली आहे असा एक बी दाखवा सिद्ध. आम्ही बी राजीनामा मागू, रस्त्यावर उतरू. कामच नाही, MB नाही ना, कामच केले नाही आणि असं बिल उचलले एखादी दाखवा पुरू नाही.
सध्या तुमच्या गावामध्ये कुठल्या कुठल्या योजना किंवा तुमच्या पाण्याचा प्रश्न असेल किंवा नाल्याचा असेल, रस्त्याचा असेल, विजेचा असेल, हे प्रश्न तुमचे काही सुटलेत का?
सुटलेत की. रोड झाली, पाणी आलं, पुन्हा लाईट हाय, समजा आहे.
घरात.
हां,
घर.
घरकुल आलं. हां.
बरं, तुम्हाला आता अनेक समस्या, महिला म्हणून आपण घरातले कामं करत असताना अनेक समस्या येतात, त्या समस्या कुठल्या कुठल्या असतात आणि तुम्हाला कुठल्या कुठल्या योजना मिळालेल्या आहेत? समोर या थोडंसं,
पहिल्यांदा सांगायचं झालं तर सगळ्यांना घराचीच गरज असते.
समोर या.
तर ग्रामपंचायतनं सर्वांना घरं दिलेले आहेत. रोडचं, नाल्याची सगळी दुरुस्ती केलेली आहे. घाण पाणी सांडायचं, मच्छर, डेंग्यू, मलेरिया वेळोवेळी ती फवारणी करतात त्यांनी ग्रामपंचायत. पुन्हा ते तर बऱ्याचपैकी आता सुधारणा गावात होऊ लागल्या आहेत. मंदिरं असतील, ग्रामपंचायत असेल.
बरं, आत्ता कसा एकतर बऱ्याच दिवसापासून तुमच्या गावामध्ये पाण्याचा खूप मोठा प्रश्न होता. आता सध्या तुमच्या गावाला पाणी येते?
हां, येते पाणी.
हो, भरपूर येऊ लागले पाणी.
हां, भरपूर पाणी येऊ लागलं. हां.
म्हणजे दररोज येते की आठवड्याला?
नाही, आठवड्यातून दोनदा येते.
नाही, एक आठवड्यातून दोनदा पाणी येते. हां.
ज्यावेळेस पाण्याचा दुष्काळ होता त्यावेळेस एक 4-5 नवीन ग्रामपंचायतनं बोर पाडून दिले आहेत लोकांना. म्हणजे आता तर घरोघरी फिल्टरचं पाणी यायला लागले प्रत्येकाच्या घरी.
शुद्ध पाण्याचा पुरवठा असेल किंवा वेळोवेळी पाणी प्रत्येकाच्या घरामध्ये पोहोचवण्याचं काम, रस्त्याचं काम, घरकुलाचं काम, वैयक्तिक ज्या योजना आहे त्या योजनेचं सुद्धा काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सध्या तुमच्या गावाचा जो विकास आहे, मागचा काळ आणि आत्ताचा काळ, ह्या दोन्हीमध्ये तुम्हाला काही फरक जाणवतो?
हो. हो, फरक जाणवत आहे. तरी आमचे सर सर आल्यापासून पाण्याची व्यवस्था, पुन्हा नंतर मला विहिरीची योजना करून दिली. विहिरीमध्ये मला माझी शेती थोडी होती, विहिरीचं काम केले, रस्ते बरोबर चांगले झाले, लाईट आहे, पुन्हा घंटागाडी आहे, कचरा कुंडी व्यवस्थापन आहे. तरी सरांनी बहुत चांगलं हे केलेलं आहे, नियोजन केलेलं आहे.
सुंदर असं काम केलेलं आहे या ठिकाणी असं म्हणताय.
हो, सुंदर आहे.
मग आता हे सगळं काम जर सुरू असताना काही लोक जे आरोप करत आहेत काय की ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार झाला असे वेगवेगळे पद्धतीचे आरोप केले जातात.
इलेक्शन.
हे आरोप कसे आहेत, काय आहेत?
ते आरोप बिनबुडाचे आहेत. त्या आरोपाला कुठलाही तथ्य नाही.
आरोप म्हणजे काय, कोण विरोध राहतंय, कोण चांगला त्याच्याकडून राहत्यात.
काही ना काही त्याच्यामध्ये कुठंतरी त्यांचा स्वार्थ दडलेला आहे. राजकीय एक कुठंतरी स्वतःचे स्वार्थ त्या ठिकाणी पोळी बांधण्याचं कामकाज ते करत आहेत. मुळात जर बघितलं गेलं तर मलासुद्धा आमच्या वडिलाच्या नावावरती गोठा भेटलेला आहे शेतामध्ये, चुलत्याला विहीर भेटलेली आहे. अशा प्रकारे गावामध्ये सगळ्या सुविधा येतात. वेळेवरती पाणी येते, एक दिवसाआड येते, 3 दिवसाला 2 दिवसाला रेग्युलर पाणी येते. ते आरोचं असेल, सांडपाणी असेल, ते सर्व पाणी बी येते. लाईटीची सुविधा आहे, सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. पण जे केलेले आरोप आहेत ते बिनबुडाचे आहेत माझ्या तर मते.
केलेले आरोप हे बिनबुडाचे आहेत. हा आरोप का होतोय, नेमकं कशामुळे होतोय?
सीतेला नाव ठेवल्यात लोकांनी साहेब, सीतेला नाव ठेवल्यात. आणि तसा विचार केला तर आजच्या घडीला आमच्या साहेबांनी निटूचा चेहरा मोहरा बदलला आहे. आणि दुसरी गोष्ट, काही आयडी माजुरी लोक बोलतात ती समजा लबाड आहे,
हा आरोप केला जातोय, ह्याच्या मागचा हेतू काय असावा मग?
ते त्यांनाच माहीत, ती आरोप करणारे त्या बदमाश लोकांनाच माहीत.
बरं, एकीकडं आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकाचा आता बिगुल थोड्याच दिवसात वाजणार आहे, त्या अनुषंगाने तर हा आरोप केला जात नसावा.
हां, ती बी दडलेला असेल ह्याच्या माग. हां, ती बी असेल साहेब, ही बी गोष्टी असते ना. हो.
आजी मला सांगा की आत्ता जे हे ग्रामपंचायतने भ्रष्टाचार केला, हे केलं, ते केलं, असे आरोप सध्या होताना दिसत आहे. तुम्हाला वाटतं हा भ्रष्टाचार वगैरे झालाय?
नाही, आम्हाला तर नाही.
मग असे आरोप का होत आहेत?
आता ते करणाऱ्याला माहिती. हं? आपल्याला तर समजा चांगलं झालं, यांनी आल्यापासून आमचं समजा चांगलं झालं.
आता तुम्हाला म्हणजे सगळ्या सुविधा घरपोच मिळेल. हा जो आरोप केला जातोय काकू समोर या, हा जो आरोप केला जातोय की ग्रामपंचायतीने भ्रष्टाचार केला असं झालं, तर हे आरोप तुम्हाला पटतात?
नाही पटत. हां, आरोप करणे आता हे चांगलं झालं तर बी करणे आता. हां
बरं, मागच्या काळातली ग्रामपंचायत आणि आत्ताची ग्रामपंचायत या दोन्हीमध्ये तुम्हाला काही फरक जाणवतो?
हां, जाणवते. आता चांगली व्यवस्था झाली. हां,
व्यवस्था म्हणजे काय झालं नेमकं?
पाणी हाय, लाईट हाय.
गोट्याची सुविधा,
हां, गोटे.
जनावरांसाठी गोठ्याची,
हां, जनावरांसाठी ही सोय आहे. रोड झालाय.
आम्हाला पाणी महत्वाचं नव्हतं.
हां, रोड झालाय महत्वाचा.
हां,
हां.
हागणदारी मुक्त गाव झाले एकतर मेन.
पाणी नव्हतं आमचं.
प्रत्येकाच्या घरी शौचालय झाले आहेत.
हं.
म्हणजे ग्रामपंचायतनं आल्यापासून भरपूर असे कामं केलेले आहेत, पण ती विरोध पार्टी म्हणल्यानंतर काहीतरी टीका करणारच झाले. आणि असं वाटत नाही की ग्रामपंचायतनं काय केलं आहे भ्रष्टाचार, असं काहीच नाही त्यात. कारण बऱ्यापैकी जणांना घरकुल भेटलेलं आहे. 100पैकी आता 75% लोक झाले असतील घरकुल भेटेल, आणि जे आहेत ते पण टप्प्याटप्प्याने होतील. असं थोडीच सगळ्याला एकदाच लाभ भेटणार आहे. काही काही लोकांनी समजून पण
मग आता जो हा आता जो हा आरोप केला जातोय, समजा आता जो हा आरोप केला जातोय हा मग तथ्य आहे का ह्या आरोपामध्ये त्यांनी केलेला?
नाही, मला तर वाटत नाही असं तथ्य आहे, कारण यांनी बऱ्यापैकी केले. पण शेवटी कसं एकीकडे बुजवायला गेले की इकडे उघडं म्हणल्याने कामच आहे. आता एकीकडला रस्ता केला की दुसरीकडे ते फुटणारच झालं, काहीतरी होणारच झालं. मग ग्रामपंचायतच त्यांच्या परीनं बऱ्यापैकी असं करते असं मला तरी वाटते आणि आरोप हा एकदम खोटा आहे.
हा आरोप जो केला जातोय हा एकदम बिनबुडाचा आरोप आहे, खोटा आरोप आहे असं या येथील काही महिलांचं देखील म्हणणं आहे. आपण आमच्या चॅनलला वेळोवेळी पाहत राहा, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला काय याबद्दल प्रतिक्रिया वाटत असतील तर त्या प्रतिक्रिया खाली दिलेल्या लिंकच्या खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपलं मत व्यक्त करा. पाहत राहा NAGRAJ NEWS Latur.